क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र समाजांच्या प्रत्येक मुलीचं पहिलं मूल हे नंबुदरी ब्राह्मणापासूनच जन्माला यायला हवं. म्हणजे त्या मुलीनी लग्न झाल्यानंतर पहिला शारीरिक संबंध पहिलं मूल होईपर्यंत फक्त नंबुदरी ब्राह्मणाबरोबर ठेवला पाहिजे. त्यानंतरची तिची मुलं, तिची अपत्य ही तिच्या नवऱ्यामार्फत व्हावीत, पण पहिलं अपत्य हे नंबुदरी ब्राह्मणामार्फतच व्हायला हवं. म्हणजे आता विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे की नंबुदरी ब्राह्मणांनी शरीर संबंध इतर सर्व समाजांच्या मुलींशी ठेवायचा. त्या मुलींचा पहिला शरीर संबंध हा नंबुदरी ब्राह्मणाबरोबर असेल. हे मी नाही म्हणत, हे गोळवलकरांनी सांगितलंय. याला ते अत्यंत धाडसी आणि धैर्यवान रूल म्हणतात, नियम म्हणतात. या धैर्यवान नियमाच्या पाठीमागचं ते कारण सांगतात की मानवी वंशाची सुधारणा व्हावी, for the betterment of human species, म्हणून अशा पद्धतीचे शारीरिक संबंध ठेवले जावेत. आणि याचा जर का अनालिसिस करायचं ठरवलं तर पहिली गोष्ट तर ते भारतामध्ये दोन वर्ण, एक उच्च वर्ण आणि एक नीच वर्ण होता असं मानतात. जन्मानी उच्च आणि जन्मानी नीच असे दोन वर्ण होते असतात हे ते मानतात. आणि या नीच वर्णातल्या महिलांबरोबर पुरुषांनी, उच्च वर्णातल्या पुरुषांनी, नंबुदरी ब्राह्मणांनी शारीरिक संबंध ठेवल्यानंतरच येणारी पिढी ही त्यात सुधारणा होऊ शकते. तोपर्यंत या नीच वर्णांमध्ये सुधारणा होऊ शकत नाही. या पेशवा स्टोरीज ही एक मालिका करण्याचं कारण असं मुळामध्ये की आपण आता गेल्या काही दिवसांमध्ये, काही वर्षांमध्ये अशा अनेक प्रॉपगंडा फिल्म्स बघितल्या. उदाहरणार्थ काश्मीर फाईल्स असेल, एक अत्यंत धादांत खोटा इतिहास, अर्धसत्य सांगणारा, हा त्या चित्रपटाद्वारे लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला. त्याला सत्ताधारी पक्षांनी, भारतीय जनता पक्षांनी स्वतः त्या चित्रपटाला सपोर्ट केला, मोफत तिकीटं वाटली आणि लोकांच्या मनामध्ये मुस्लिम समाजाबद्दल अत्यंत द्वेषाचं वातावरण निर्माण करण्याचा तो एक प्रयत्न होता. नंतर त्याबद्दलची सत्य हळूहळू बाहेर यायला लागली. नंतर केरला स्टोरीज या नावाने एक आत्ताच चित्रपट आला महिनाभरापूर्वी आणि सुरुवातीला असं सांगितलं गेलं की लव जिहादची 32,000 प्रकरणं केरळामध्ये घडली आणि त्यावरती हा चित्रपट आहे आणि किती भीषण वास्तव आहे वगैरे वगैरे वगैरे. या विषयाबद्दल ज्यावेळेला न्यायालयामध्ये केस दाखल झाली त्यावेळेला चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी असं कबूल केलं की 32,000 नाही, एका घटनेवरती आधारित हा चित्रपट आहे. या 32,000 घटना काय आहेत आणि काय आम्हाला काय याच्याबद्दलची माहिती नाही. तर इतका धादांत खोटा अपप्रचार करून लोकांच्या मनामध्ये, भारतीय समाजामध्ये धार्मिक आधारावरती द्वेष आणि तेढ निर्माण करायचा आणि इथलं वातावरण खराब करायचं, ध्रुवीकरण करायचं आणि त्याचे राजकीय फायदे घ्यायचे. इतक्या नीच पातळीवरती भारताचं राजकारण जाऊन पोहोचलेलं आहे. आणि मग माझ्या मनामध्ये असं आलं की याबद्दलची एक वेगळी बाजू लोकांना का सांगू नये. म्हणजे महिलांचं शोषण याचाच बद्दल जर बोलायचं असेल तर मग एखादी मालिका करायला काय हरकत आहे. आणि मग पहिल्यांदा माझ्या मनात आलं की हा सगळा प्रॉपगंडा धार्मिक द्वेषाचा हा ज्या संघटनेमार्फत पसरवला जातो त्या संघटनेचेच एक जे प्रमुख होते दुसरे सरसंघचालक गोळवलकर, ज्यांना मी पप्पू गोळवलकर म्हणतो शॉर्ट फॉर्म करून, त्या पप्पू गोळवलकरांनी काय लिहून ठेवलंय, काय भाषणं केलेली आहेत याबद्दल आपण आता लोकांना बोललं पाहिजे. विशेषतः या विषयाला अनुसरून तर बोलणंच अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून सुदैवानी माझ्याकडे वडिलांच्या काळापासून, आजोबांच्या काळापासून आमचं वर्तमानपत्राचंच दुकान असल्यामुळे अनेक कात्रणं ही जुन्या काळामधली त्यांनी ठेवलेली होती. आणि म्हणून ऑर्गनायझर हे जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुखपत्र आहे स्थापनेपासूनच, त्या ऑर्गनायझरचा एका अंक मला मिळाला 2 जानेवारी 1961चा. त्या 2 जानेवारी 1961च्या अंकामध्ये पप्पू गोळवलकरांचं गुजरात विद्यापीठामध्ये त्यांनी केलेलं भाषण विद्यार्थ्यांसमोर, त्या भाषणाची हे क्लिप म्हणजे कात्रण याच्यामधलं मिळालं. आणि मग मला असं वाटलं की विद्यार्थ्यांना, म्हणजे आता तर फार विद्यार्थ्यांवर कसे संस्कार झाले पाहिजेत वगैरे वगैरे बोललं जातं, लैंगिक शिक्षण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे याबद्दल ज्या वेळेला विषय काही वर्षांपूर्वी महाराष्ट्रात सरकारतर्फे आला होता त्यावेळेला त्याला प्रचंड विरोध या संघटनांतर्फे, या पक्षांतर्फे केला जात होता की विद्यार्थ्यांच्या दशेमध्ये तुम्ही त्यांना कुठल्या प्रकारचं शिक्षण देणार आहात. म्हणून मग आणखीनही मला महत्व वाटलं की या गोष्टीबद्दल गुजरात विद्यापीठामधल्या म्हणजे समाजशास्त्राचे विद्यार्थी यांच्यासमोर या पप्पू गोळवलकरांनी काय भाषण केलेलं आहे आणि मग विद्यार्थ्यांसमोर काय बोलायला हवं, काय नको बोलायला, याची थोडी तरी समज, अक्कल या लोकांमध्ये होती का, असा प्रश्न याच्यातून निर्माण होतो. पण मग असं लक्षात आलं की नाही, यांच्यामध्ये अक्कल होती, कारण त्यातूनही हे जात वर्चस्व, वर्ण वर्चस्व हे कसं विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत होते हे यातून लक्षात येतं. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे 17 डिसेंबर 1960ला, 17 डिसेंबर 1960ला गुजरात विद्यापीठामधल्या समाजशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांसमोर पप्पू गोळवलकरांनी केलेलं हे जे भाषण आहे, हे जे भाषण त्यानंतर 15 दिवसांनी 2 जानेवारी 1961च्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ऑर्गनायझर या मुखपत्रामध्ये छापून आलं, त्याचंच जे छापून आलं तेच आत्ता मला असं वाटतं लोकांसमोर मांडणं खूप गरजेचं आहे. आणि हा आमचा पेशवा स्टोरीज या आमच्या मालिकेतला हा पहिला भाग आहे. त्यानंतर आपण इतिहासामधल्या आणि पुराणामधल्या आणि वेदांमधल्या कहाण्यांमध्ये आणि घटनांमध्ये जाऊयात, मनुस्मृतीमधल्या. पण या भाषणामध्ये 1961च्या पप्पू गोळवलकर हे विद्यार्थ्यांसमोर काय बोलले, त्यात ते असं म्हटले की आजकाल क्रॉस ब्रीडिंग चे जे वैज्ञानिक प्रयोग आहेत ते प्राण्यांवरती होताना दिसतात.
पण क्रॉस ब्रीडिंगच्या बाबतीमधले मानवानी केलेले प्रयोग आणि विशेषतः भारतीय समाजामध्ये झालेले प्रयोग हे काय होते याकडे आपण बघितलं पाहिजे. त्यात पुढे ते असं म्हणतात की in an effort to better human species, म्हणजे मानवी वंशाला सुधरवण्यासाठी, क्रॉस ब्रीडिंगच्या मार्फत सुधरवण्यासाठी उत्तर भारतामधल्या नंबुद्री ब्राह्मणांना केरळामध्ये नेऊन वसवण्यात आलं. त्यांचं वाक्य असं आहे, in an effort to better the human species through cross breeding, the Nambudri Brahmans of the north were settled in Kerala. त्यांना केरळामध्ये जाऊन वसवलं गेलं. त्यापुढे त्यांनी असं म्हटलं की and rule was laid down that the eldest son of Nambudri family could marry only the daughter of Vaishya, Kshatriya and Shudra communities of Kerala. म्हणजे एक नियम बनवला गेला, एक कायदा बनवला गेला की नंबुद्री ब्राह्मणाच्या कुटुंबातल्या मोठ्या मुलांनी हे लग्न फक्त वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र या मुलींबरोबर करायचं. त्याच्या पुढचा भाग, त्यात त्यांनी असं म्हटलंय की another still more courageous rule, म्हणजे आणखीन एक धाडसी आणि धैर्यवान नियम याच्यामधला असा बनवला गेला की या क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या कम्युनिटीजच्या प्रत्येक मुलीला, प्रत्येक मुलीचं पहिलं अपत्य, प्रत्येक मुलीचं पहिलं मूल क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र समाजांच्या प्रत्येक मुलीचं पहिलं मूल हे नंबुद्री ब्राह्मणापासूनच जन्माला यायला हवं. म्हणजे त्या मुलीनी लग्न झाल्यानंतर पहिला शारीरिक संबंध पहिलं मूल होईपर्यंत फक्त नंबुद्री ब्राह्मणाबरोबर ठेवला पाहिजे. त्यानंतरची तिची मुलं, तिची अपत्य ही तिच्या नवऱ्यामार्फत व्हावीत, पण पहिलं अपत्य हे नंबुद्री ब्राह्मणामार्फतच व्हायला हवं. म्हणजे आता विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे की नंबुद्री ब्राह्मणांनी शरीर संबंध इतर सर्व समाजांच्या मुलींशी ठेवायचा, त्या मुलींचा पहिला शरीर संबंध हा नंबुद्री ब्राह्मणाबरोबर असेल. हे मी नाही म्हणत, हे गोळवलकरांनी सांगितलंय. याला ते अत्यंत धाडसी आणि धैर्यवान रूल म्हणतात, नियम म्हणतात. या धैर्यवान नियमाच्या पाठीमागचं ते कारण सांगतात की मानवी वंशाची सुधारणा व्हावी, for the betterment of human species, म्हणून अशा पद्धतीचे शारीरिक संबंध ठेवले जावेत. आणि त्यापुढे ते असं म्हणतात की today this experiment will be called adultery, but it was not so. म्हणजे आज याला व्यभिचार म्हटलं जाईल, पण ते तसं नव्हतं. म्हणजे अशा प्रकारच्या शारीरिक संबंधांना वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र या समाजांच्या प्रत्येक मुलीबरोबर शारीरिक संबंध नंबुद्री ब्राह्मणांनी ठेवण्याच्या गोष्टीला ते व्यभिचार म्हणत नाहीत. हाय पप्पू गोळवलकर, हे लक्षात घेण्यासारखं आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. याचा जर का आपण विचार करायचा ठरवला आणि याचा जर का अनालिसिस करायचं ठरवलं तर पहिली गोष्ट तर ते भारतामध्ये दोन वर्ण, एक उच्च वर्ण आणि एक नीच वर्ण होता असं मानतात. जन्मानी उच्च आणि जन्मानी नीच असे दोन वर्ण होते असतात हे ते मानतात.
आणि या नीच वर्णातल्या महिलांबरोबर पुरुषांनी, उच्च वर्णातल्या पुरुषांनी, नंबुद्री ब्राह्मणांनी शारीरिक संबंध ठेवल्यानंतरच येणारी पिढी ही त्यात सुधारणा होऊ शकते, तोपर्यंत या नीच वर्णांमध्ये सुधारणा होऊ शकत नाही, असंही यांचं म्हणणं आहे. आता याच्या वाईसे वर्सा पण असू शकतो ना, की नंबुद्री ब्राह्मणांच्या महिलांनी, नंबुद्री ब्राह्मणांच्या महिलांनी, मुलींनी वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र यांच्या पुरुषांबरोबर शारीरिक संबंध ठेवला तरी हे होऊ शकत होतं, पण ते तसं नाही मानत. यातही त्यांची पुरुषसत्ताक ही मानसिकता याच्यातून दिसते की नंबुद्री ब्राह्मणांच्या पुरुषांनी फक्त अशा पद्धतीचे शारीरिक संबंध इतर समाजांच्या महिलांबरोबर ठेवायचे, जेणेकरून इतर या नीच वर्णांच्या समाजांची सुधारणा याच्यामध्ये होऊ शकेल. म्हणजे ही आज खरोखर व्यभिचार काही अत्यंत गलिच्छ मानसिकता आहे खरं तर, पण याच्यावरती ते विश्वास ठेवतात. त्यानंतर ते असं समजतात की नंबुद्री ब्राह्मण ही एक सुपिरियर रेस आहे, की हा खरोखर एक उच्च दर्जाचा वंश आहे असं ते मानतात. म्हणजे इतकी वंशवादी, इतकी रेसिस्ट अशी ही विचारसरणी आहे. त्याच्यानंतर हा मेल चॉव्हिनिझम जो आहे, ही जी पुरुष सत्ताक विचारसरणी आहे ही याच्यामध्ये दिसते आणि केवळ त्यांच्या मार्फतच या नीच वर्णाच्या मानवांचं हा यांच्यामध्ये सुधारणा होऊ शकते, for the betterment of human species असं ते समजतात. यात म्हणजे यात त्यांना या केरळमधल्या या ज्या काही महिला होत्या, मग त्या वैश्य असतील, क्षत्रिय असतील, शूद्र महिला असतील, यांच्या सँक्टिटीबद्दल, यांच्या पावित्र्याबद्दल, यांच्या चारित्र्याबद्दल, यांच्या चॉईसबद्दल यांना शून्य किंमत वाटते. हे असा सक्तीचा नियम केला जातो त्या ठिकाणी आणि त्या सक्तीच्या नियमाचं हे समर्थन करतात भाषण करताना विद्यार्थ्यांसमोर. ही पण आणखीन एक अत्यंत गंभीर गोष्ट आहे की त्या महिलेचा चॉईस, त्या महिलेचं पावित्र्य, त्या महिलेचं चारित्र्य या गोष्टीला काही महत्व आहे की नाही? याला किंचितही महत्व नाही. म्हणजे तिला हे मान्य नसेल तर तिला ते त्या नाकारता येणार नाही, तिला हे करावंच लागेल, कारण तसा नियम कायदा बनवला गेला केरळामध्ये आणि आज तो कायदा व्यभिचार वाटेल पण तसं ते नव्हतं असंही ते म्हणतात त्याच भाषणामध्ये विद्यार्थ्यांसमोर केलेल्या. म्हणजे या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ही एक अत्यंत रेसिस्ट, एक अत्यंत पुरुषसत्ताक, पॅट्रिआर्कियल अशी वर्णवर्चस्वाची, लिंग वर्चस्वाची एक विकृत मानसिकता आणि अशा पद्धतीचे शारीरिक संबंध ठेवण्याला नैतिक समजणं, अत्यंत अनैतिक गोष्टीला, व्यभिचाराला, कायद्याने मान्य केलेल्या व्यभिचाराला याचं ते समर्थन करतात आणि हे अशा पद्धतीची विचारसरणी विद्यार्थ्यांना ते शिकवण्याचा प्रयत्न करतात, विद्यार्थ्यांसमोर याच्याबद्दलचं भाषण करतात. हे अत्यंत धक्कादायक आहे आणि हे अत्यंत निषेधार्ह आहे, हे अत्यंत धिक्कार करावा अशा पद्धतीची विचारसरणी आहे. आणि केरला स्टोरीज या नावाने चित्रपट बनवले जातात. म्हणजे एखादा मुस्लिम मुलांनी, जसं भाजपच्या शहानवाज हुसेननी विश्व हिंदू परिषदेच्या एका पदाधिकाऱ्याच्या मुलीबरोबर लग्न केलं, किंवा भाजपच्याच मुख्तार अब्बास नकवींनी विश्व हिंदू परिषदेच्याच दुसऱ्या एका नेत्याच्या मुलीबरोबर लग्न केलं, याच्यात त्यांना लव्ह जिहाद नाही वाटत, कारण तो त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मुलींनी केलेला आहे.
पण एखाद्या मुस्लिम तरुणाने सर्वसामान्य कुटुंबातल्या मनापासून एखाद्या हिंदू मुलीवर प्रेम केलं आणि तिच्याशी लग्न केलं आणि तिला पत्नी बनवून स्वतःच्या घरी आणलं तर तिला पत्नीचा दर्जा दिला, हे लक्षात घेतलं पाहिजे. इथं पप्पू वळवलकर या गुजरात विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांसमोर केलेल्या भाषणामध्ये सरळ सरळ असं सांगतायत की क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र समाजाच्या प्रत्येक मुलीचा पहिलं अपत्य हे नंबुद्री ब्राह्मणाकडूनच जन्माला यायला हवं, त्यानंतरची त्यांची अपत्य ही त्यांच्या पतीकडून जन्माला यावी. म्हणजे इतक्या अनैतिक आणि व्यभिचारी गोष्टीचं हा माणूस समर्थन करतो आणि हे विद्यार्थ्यांसमोर करतो आणि या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अशा पद्धतीची विचारसरणी निर्माण करायला जातो. केरला स्टोरी जर बनवायचा असेल तर this is the first Kerala story, ही खरी केरला स्टोरी आहे. आणि मग ही लोकांना सांगणं गरजेचं आहे, कारण शेवटी लोकांना सत्य सांगितलं पाहिजे आणि सैतानाला शर्मिंदा केलं पाहिजे. आज या देशाची आणि जगाची अशी वेळ आलेली आहे की आज कृपया या जगाला आणि देशाला द्वेष नको, नफरत नको, हेटरेट नको. आणि अशा वातावरणामध्ये असा द्वेष पसरवण्याचा, असं नफरत पसरवण्याचं काम अशा प्रॉपगंडा फिल्म्स मार्फत, केरला स्टोरीच्या मार्फत केले जात आहे. आणि याचे समाजामध्ये फूट पाडायची आणि याचे राजकीय लाभ घ्यायचे, इतकी नीच मनोवृत्ती राजकारणाची, भारतातल्या समाजकारणाची या अवस्थेपर्यंत येऊन ठेपलेली आहे. याचा धिक्कार व्हावा तेवढा कमी आहे. आणि म्हणून ही नवीन मालिका आम्ही सुरू करत आहोत, त्याचं नाव आहे पेशवा स्टोरीज. याच्या व्यतिरिक्त अशा अनेक कहाण्या येणाऱ्या भागांमध्ये सांगितल्या जातील. यातून फक्त शहाणं व्हायचं आहे. ज्या सगळ्या इतिहासात घडलेल्या घटना आहेत, या इतिहासात घडलेल्या घटनांवरून शहाणं होणं गरजेचं आहे. आणि शहाणं होऊन आपल्याला जो अधिकार आहे, मतदानाचा अधिकार, त्या मतदानाच्या अधिकारातून लोकशाही मार्गाने, अत्यंत अहिंसक मार्गाने या गोष्टीला प्रत्युत्तर देणं हे अतिशय गरजेचं आहे. पण ही विकृत विचारसरणी या देशामध्ये, या विचारसरणीला थारा मिळू नये ह्याचा आपण सर्वांनी विचार करण्याचं वेळ आलेली आहे. हाच प्रयत्न इजी न्यूज मार्फत सातत्याने केला जाईल.